नमस्कार, मी Urmila Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, ह्या साडीवरचा आपल्याला ब्लाऊज पीस कट करून घेतलेला आहे आणि याचंवालं बोट नेक आपल्याला ब्लाऊज कट करायचं आहे. तर बघा, आपण हे कसं कट करायचं आहे ते बघणार आहोत आज. तर बघा, ही बोट नेक आहे चौतीस साईजचं. तर बघा, ही तेरा उंची आहे आणि एक इंच मी प्लस मिळून घेतलेला आहे, म्हणजे चौदा इंच उंची घेतली आहे याचीवाली आणि सात इंच शोल्डर घेतलेला आहे या पद्धतीने आणि सात इंच मोंढा घेतलेला आहे या पद्धतीने असा. तर चौतीस साईज साईजला आपल्याला सात इंच मोंढा आणि सात इंच शोल्डर घ्यायचं आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला याला खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, खडूनी मार्किंग करून घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं आतमध्ये अर्धा इंच असं आतमध्ये घ्यायचं आहे, म्हणजे इथं झोळ वगैरे बगलात पडत नाही, त्याच्यासाठी आपल्याला इथं आतमध्ये अर्धा इंच घ्यायचं आहे. तर बघा, साडेआठवर फिटिंग आहे आणि दीड दोन इंच आपल्याला याच्यामध्ये मार्जिन करायचं आहे या पद्धतीने. आणि इथं आपल्याला दीड इंच घ्यायचा आहे मोंढ्याचा भाग, पाठीमागचा भाग आहे त्याच्यामुळे इथं दीड इंच घ्यायचा आहे. खडूनी मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा, साडेतीन इंचाचा आपल्याला गळा रुंदी घ्यायची आहे, तुम्ही चार इंच पण घेऊ शकता. आणि उंची घ्यायची आहे तीन इंच आणि याच्यावाला चौकोन बॉक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि याला आता गोल आकार देऊन घ्यायचा आहे गळ्याला आणि अर्धा इंच इथं आपल्याला शोल्डरला डाऊन करायचं आहे. बोट नेकच्या ब्लाऊजला आपल्याला अर्धा इंच डाऊन करायचं असतं या पद्धतीने. एक इंच आपल्याला इथं खाली घ्यायचं आहे आणि एक इंचापासून परत साडेतीन इंचाचा गळा टाकायचा आहे. साडेसहा इंच आपल्याला उंची घ्यायची आहे. या पद्धतीने बॉक्स तयार करून घ्यायचा आणि आपल्याला गळ्याला जो आकार द्यायचा आहे तो आकार आपल्याला द्यायचा आहे. तर बघा, हो मी असा पाण्याचा थेंबासारखा असा आकार दिलेला आहे या पद्धतीने उलटा. तर बघा, या पद्धतीने आपण गळ्याला आकार दिलेला आहे. तर इथून चार इंच घ्यायचा आहे, साडेतीन इंच उभं घ्यायचं आहे आणि अर्धा अर्धा इंच साईडने घ्यायचा आहे. तर हा झाला पाठीमागचा टक्स आपल्यावाला. तर या पद्धतीने तर बघा, आता आपण हे कट करून घेऊया या पद्धतीने. तर बघा, या पद्धतीने जी खडूनी मार्किंग करून घेतलेली आहे त्या पद्धतीने आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे. जे अर्धा इंच आपण डाऊन केलेलं आहे तिथून आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे आपल्याला की आपल्याला अर्धा इंच डाऊन करायचं आहे. तर बघा, या पद्धतीने गळ्याला कट करून घ्यायचं आहे गळ्याला पण. तर बघा, इथं मी घेतलेला आहे कॅनव्हास आपल्या पाठीमागच्या गळ्यासाठी. तर बघा, बोट नेकसाठी दोन गळे असते, एक छोटा आणि एक मोठा असतो पा खाली. तर बघा, या पद्धतीने कॅनव्हास घ्यायचा आहे. जी आपण खडूनी मार्किंग करून घेतलेली आहे गळ्याच्या आकारला, तर त्या पद्धतीनेच आपल्याला परत खडूनी मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने ना एक एक इंच परत खालून आपल्याला सोडून परत एक एक इंच घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि बघा, मी पेनाने याला चांगली मार्किंग करून घेतलेली आहे. दोन्ही साईडने उमटून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. तर बघा, व्यवस्थित मी करून घेतलेलं आहे. या पद्धतीने जे खालून आपण एक इंच सोडलेला आहे ते इंचापासून आपल्याला कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा, या पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर तर आपल्याला याला अस्तर घ्यायचं आहे. तर बघा, हा पाठीमागचा गळा रेडी झालेला आहे आपलावाला.
तर बघा आता समोरचा भाग काढण्यासाठी आपल्याला आता जे आहे मागचं पॅटर्न ते आपल्याला असं ठेवून घ्यायचं आहे एका बाजूने. तर बंद बाजू टाकायची आहे किंवा मोकळी पण टाकू शकता, पण दोन भाग आपल्याला काढायचे आहे समोरचे. तर बघा या पद्धतीने जसं आहे तसं आपल्याला खडूने मार्किंग करून घ्यायची या पद्धतीने. तर बघा एकदम मी सोप्या पद्धतीत सांगत असते, एकदम सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. एकदम पद्धत पण सोपी आहे आणि तुम्हाला नक्कीच ब्लाऊज जमन. तर बघा हा पाठीमागचा भाग आहे आणि हा समोरचा भाग आहे या पद्धतीने. तर बघा खालच्या साईडने आपल्याला एक इंच वाढून घ्यायचं आहे. तर बघा प्रिन्स कटसाठी आपल्याला पुढच्या भागाला एक इंच वाढून घ्यायचं असतं खा उंचीला, आणि परत मोंड्याच्या भागाला पण एक इंच वाढून घ्यायचं आहे आणि कमराच्या साईडने आपल्याला दोन किंवा दीड इंच वाढून घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा खडूने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि जो आपण सातचा मोंडा मोंडा घेतलेला आहे त्या मोंड्यावरती आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे परत. आणि आपण जे दीड इंच ठेवलेलं आहे त्याच्यामधून आपल्याला अर्धा इंच डाऊन करून घ्यायचा आहे हा समोरच्या भागासाठी. तर बघा या पद्धतीने आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. तर बघा आता समोरचा तर बघा आता समोरचा आपल्याला प्रिन्स कटसाठी आपल्याला इथं घ्यायचं आहे साडेतीन इंच या पद्धतीने उभा घ्यायचा आहे आपल्याला टक्स पाच इंच या पद्धतीने. आणि आता प्रिन्स कटचा आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला इकडच्या साईडने असा वळून घ्यायचा या पद्धतीने, चांगला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथं घ्यायचं आहे आपल्याला दीड इंच आणि उभं घ्यायचं आहे दोन इंच या पद्धतीने. आता आपल्याला प्रिन्स कटला आकार द्यायचा आहे यस असा. तर बघा या पद्धतीने आकार दिल्याच्या नंतर जो एक इंच आपण खालून वाढून घेतला आहे तो आपल्याला असा तिरका डाऊन करायचा आहे कमराच्या साईडने या पद्धतीने. तर बघा आपण गळा घेतलेला आहे साडेतीनचा पाठीमागचा पण आणि समोरचा पण साडेतीन इंचाचाच मार्किंग टाकायचे आहे. साडेपाच उंचीला घ्यायचा आहे आणि रुंदीला साडेतीन इंच. तर बघा या पद्धतीने करून घ्यायचा आहे, गोल आकार देऊन घ्यायचा आहे या पद्धतीने. तर हा झाला समोरचा गळा. तर बघा आता आपल्याला पहिले साईडचं जे खाली कोपऱ्याला घेतलेला आहे खालचा भाग अर्धा इंच कोपरा, तर तो डाऊन करून घ्यायचा या पद्धतीने आहे. तसंच आपल्याला आता हे कट करून घ्यायचं आहे अर्धा इंच डाऊन केलेलं मोंड्याच्या भागातून. तर बघा या पद्धतीने आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि समोरचा पण गळा कट करून घ्यायचा या पद्धतीने. तर बघा या पद्धतीने कट करून घेतल्याच्या नंतर आता समोरचा पॅटर्न पण आपल्याला असंच कट करून घ्यायचा आहे या पद्धतीने. खडूची मार्किंग करून घेतलेली आहे सेम तशीच. तर बघा या पद्धतीने कट करून घेतलेला आहे व्यवस्थित. हे थोडेसे कोपरे आपल्याला थोडेसे किंचित भर आपल्याला डाऊन करायचे आहे. तर बघा समोरचा भाग पण झालेला आहे, पाठीमागचा भाग पण झालेला आहे. तर बघा आता आपल्याला बाही काढायची आहे, तर आपल्याला मोंड्याचा भाग असा मोजून घ्यायचा आहे. तर बघा मी पूर्ण मोजून घेतलेला आहे. तुम्ही अर्धा इंच वरचं शोल्डरचं सोडून जरी भाग घेतला तरी पण चालेल उंची. तर बघा नऊ किंवा साडेनऊ नऊ नऊ इंच घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने घडी बाई काढण्यासाठी. तर बघा आपल्याला बाईची उंची घ्यायची आहे, तुम्हाला जी असेल ती उंची मी अस्तरच्या ह्याच्यात अर्धा इंचच वाढून घेत असते. तर बघा पाच इंचाची आहे तर मी अर्धा इंच वाढून घेतलेला आहे, म्हणजे साडेपाच इंचाची बाही आपली झालेली आहे. तर बघा या पद्धतीने नऊवरती मार्किंग करून घेतलेली आहे मी, नऊची घडी झालेली आहे बाईची.
तर बघा साडेपाच इंचावर परत इकडच्या साईडने पण. तर बघा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. तर बघा बॉक्स तयार करून घेतल्याच्या नंतर आपल्याला जे अडीच इंचावरती आपण तिकडून मार्किंग करून घेतलेली आहे तिथं अडीच इंचावरून आपल्याला अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. म्हणजे वरून आपल्याला अडीच इंच घ्यायचं आहे या पद्धतीने आणि तिरकी लाईन मारून घ्यायची आहे आणि मध्ये काढून आपल्याला असा बाईचा आकार देऊन घ्यायचा या पद्धतीने. तर हा झालेला आहे आपला समोरचा भाग आणि पाठीमागचा भाग तयार. तर बघा आपला दंड आहे सहाचा आणि त्याच्यामध्ये आपण दीड किंवा दोन इंच प्लस मिळवून घेऊया मार्जिनसाठी. तर बघा तिरकी लाईन मारून घेऊया या पद्धतीने. तर बघा आपली बाही तयार झालेली आहे. तर बघा आता आपण असं कट करून घेऊया व्यवस्थित. तर बघा बाईची पण सोपी एकदम पद्धत आहे, एकदम व्यवस्थित बाई बसली जाते. तर बघा ओपन करून आपल्याला आता हा समोरचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर बघा या पद्धतीने आपली बाही तयार झालेली आहे अस्तरची. तर बघा त्याच्यानंतर आता आपण ब्लाऊज पीसावरती कट करून घेऊया. तर बघा जे काट आहे त्या काटावरती आपण ही बाही ठेवून घेऊया. तर बोटनेकचं आहे त्याच्यामुळं पाठीमागच्या गळ्याला डिझाईन वगैरे काही येणार नाही आहे, त्याच्यामुळं ही बाईसाठीच बाईचं कापड आहे या पद्धतीने. तर बघा बाईचा भाग क-, कट करून घेतलेला आहे. तर आता इकडच्या साईडने आपण सगळे पॅटर्न ठेवून घेऊया. तर बघा हे पॅटर्न ठेवून घेतलेले आहे, कट करून घ्यायचे आहे. तर बघा आपलं वाला बोटनेक चौतीस साईजचं कट झालेलं आहे व्यवस्थित. तर बघा मी पूर्ण तयार करून तुम्हाला दाखवते. तर बघा एकदम व्यवस्थित तयार झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.